नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. Malavni recipe मध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कारल्याची अशी चविष्ट भाजी घेऊन आलेली आहे. तर ही जी भाजी आहे जरासुद्धा कडू लागणार नाही आणि कुणाला कळणारसुद्धा नाही की कारल्याची भाजी केलेली आहे. खूप टेस्टी भाजी आहे, चपाती भाकरीबरोबर ही भाजी खूप टेस्टी लागते. तर ही भाजी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर ही भाजी कडू नाही व्हायला पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर त्यामुळे मुलांना ही भाजी जरासुद्धा कडू लागणार नाही आणि कुणीही ही भाजी खाऊ शकते. तर आता मी हे घेतलेली आहेत कारली. तर ही कारलीचं जे वरचं जे आहे ते थोडं थोडं काढायचं आहे, पूर्ण असं काढत काढायचं नाही आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ठेवू पण शकता, पण मुलांना वगैरे थोडंसं जर तुम्ही नाही काढलं तर थोडंसं ते कडू लागू शकतं. तर हे जरा जरासं असं जरा वरती हे आहे त्यांना फक्त काढून घ्यायचं आहे, जास्त असं काढून घ्यायचं नाही आहे. तर आता मी असं हे सगळी कारली हे बघा असं साफ करून घेते. तर आता मी ही सगळी कारली व्यवस्थित अशी ही साफ करून घेतलेली आहे. तर आता ह्याला स्वच्छ एकदा धुवून घेतलेली आहे. आता ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करून घेतलेली आहे, त्याच्या बिया आहेत ते काढून टाकायचे आहे आणि एकदम ह्याला बारीक अशी चिरायची आहे, एकदम बारीक. तर ही बघा अशी मस्तपैकी ही मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्याला आपण काय करायचं आहे, मीठ घालून चुरून घ्यायचं आहे. तर चांगलं असं मीठ घालायचं आहे, इथे मी जाडं मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं हाताने व्यवस्थित दोन मिनटं चुरून घ्यायचं आहे. तर ह्याचं जे पाणी असतं ते सगळं निघून मग हे टाकून द्यायचं आहे. तर आता असं व्यवस्थित एकदा मी चांगलं हाताने मॅश करून घेते आणि ह्याला झालेलं आहे मॅश करून. आता ह्याला स्वच्छ एकदा पाण्याने धुवून घ्यायचं, एकदाच धुवायचं आहे, सारखं सारखं धुवत बसायचं नाही. तर आता हे स्वच्छ आधी मी धुवून घेतलेलं आहे. तर बघा असं हे आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तर मी लोखंडी तवा घेतला आहे, त्यात फक्त मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे, जास्त तेल घातलेलं नाही आहे. आणि ह्याच्यावर बारीक गॅस करायचा आणि ह्याच्यावर बारीक गॅसवरही कारली व्यवस्थित बारीक चिरलेली परतून घ्यायची आहे. तर ह्या कारलेचा रंग चेंज जास्त व्हायला नाही पाहिजे, हिरवाच राहायला पाहिजे, तर म्हणून हे बारीक गॅसवरच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं आहे बघा, मस्त असा हा कलर चेंज झालेला आहे. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि ती चांगली कढई मी गरम करून घेतली. ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे, दहा बारा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, हे ठेचून घेतलेल्या आहेत मी आणि त्याच्यामध्ये थोडासा मी कढीपत्ता घातलेला आहे. आता मी ह्या तीन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, ते चांगल्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर आता ह्याही व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा जास्त घालायचा, तर दोन तीन कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतलेले आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपला मोठा छोटा आपला आवडीनुसार तुम्हाला कांदा लागेल त्या हिशोबाने तुम्ही कांदा घाला. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, हळद व्यवस्थित परतून घ्यायची आहे तेलामध्ये व्यवस्थित. आता झालेलं, आता ही कारली घालायची आहे ह्याच्यामध्ये. तर कारली आधीच थोडीशी शिजलेली आहे तव्यावरच मी बारीक गॅसवर हे केल्यामुळे. तर आता ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
तर आता ह्याला आता मी चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मगाशी जे मीठ घातलेलं ते मॅश करून घेतल्यानंतर धुवून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं मीठ निघून गेलेलं आहे. तर आता ह्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. तर मी हे जाडं मीठच वापरलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक चमचा साखर घालायची आपल्याला. तर तुम्ही पाहिजे त्याच्यात गूळ पण ॲड करू शकता, पण मी साखर घातलेली आहे. आता ह्याला व्यवस्थित एकदा परतून झाकण लावून वाफ काढायची आहे. तर आधी मी दोन मिनटासाठी वाफ काढणार आहे, परत एकदा मी व्यवस्थित परतून घेणार आहे, म्हणजे ही भाजी लागू वगैरे नाही म्हणून. तर ह्याच्यात मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, म्हणून ही भाजी वाफेवरच शिजवायची. आता परत दोन मिनटासाठी मी झाकण ठेवून वाफ काढून घेते. आता दोन मिनटासाठी मी वाफ काढून घेतलेली आहे. तर परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एकदा दाबून बघायची शिजली वगैरे आहे की नाही. जर नाही शिजली तर तुम्ही याच्यात परत झाकण लावून एकदा वाफ काढून घ्यायची आहे. तर ही भाजी मी थोडीशी अजून वाफ काढून घेते. तर दोन मिनटं अजून मी वाफ काढून घेतलेली आहे. आता ह्याला व्यवस्थित एकदा झाकण लावून वाफ काढून झाल्यानंतर ह्याला व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. तर आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. तर मी आता ह्याच्यात ओलं खोबरं घालणार आहे अर्धी वाटी, आणि ही ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून. आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता, पण मला काही गरज लागली नाही मिठाची, तर मी घातलेलं नाही आहे. तर आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आणि परत एक दोन मिनटासाठी परत एकदा वाफ काढून घ्यायची आहे. तर आता मी दोन मिनटं परत एकदा वाफ काढलेली आहे आणि ही भाजी आता रेडी आहे. तर एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर झालेली आहे भाजी एकदम मस्तपैकी अशी चविष्ट भाजी आहे आणि मुलांना शक्यतो ही भाजी कळणारच नाही की karlyachi bhaji आहे ती. तर बघा मस्तपैकी दिसायला खूप सुंदर आहे. तर ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.